कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हा जो ज्यांना ज्यांना प्रश्न पडलाय, कारण मलाही रात्रीपासून फोन या विषयासंदर्भात होते, 170 कामगारांची रोजीरोटी चालू असताना देखील ते का बाहेर आले? कारण कोणालाही प्रत्येकाला स्वतःचं पोट हे महत्वाचं असतं, तरी सुद्धा हे सगळे एकत्र येऊन बाहेर येण्याचं कारण काय असेल याचा विचार प्रश्न विचारणाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. जर कंपनीनं आत घेतलं म्हटलं तर त्यांना आत घेतल्यावर ज्याप्रमाणे त्यांना वागणूक देत जात होते, दिली जात होती, त्या वागणुकीमुळेच आज आतले सुद्धा कर्मचारी बाहेरच्या या 50 बांधवांना मदत करण्यासाठी बाहेर येण्याची मानसिकता ठेवून आज तुमच्यासोबत सगळ्यांसोबत उपोषणामध्ये सामील झालेले आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे, उपोषण हे असे हत्यार आहे की त्या हत्यारामध्ये आपण न्याय मागणी जी करत असतो ती मागणी 100% न्याय मागणीला 100% विचार केला जातो आणि तो विचार करण्यासाठी कंपनीच्या व्यवस्थापनाला प्रशासन असेल, सगळे पोलीस यंत्रणा असेल किंवा आणि सगळ्या गोष्टी भाग पाडतील. आज आपण नागरिक म्हणून पण इथं बऱ्याच बऱ्याच मोठ्या संख्येने उपस्थित आहात, पण एवढ्यावर हा आपला लढा थांबलेला नाही, तर आज आपल्या ह्या लढ्याची सुरुवात आहे. हा लढा अजून अधिक तीव्र करण्याची गरज आहे आणि अधिक जेव्हा तीव्र कराल तेव्हाच ते उपोषणाचा जर काळ लांबलेला काळ असेल तो कमी होऊ शकतो. तेव्हा माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, उपोषणाला आपले जे बांधव बसले त्यांना सपोर्ट देणं आपलं काम आहे. त्यांना सपोर्ट देण्यासाठी जे बाहेरच्या रस्त्यावरच्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आम्ही पण सक्षम आहोत. वेळप्रसंगी आपल्या मुलांच्या रोजगारासाठी किंवा आपल्या मुलांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला एखादा कायदा तोडायची वेळ आली तरी सुद्धा आम्ही मागापुढे बघणार नाही. पण मला नक्की खात्री आहे की ती वेळ येऊन देणार नाहीत. पण ती वेळ जरी आली तरी आपण आपल्या न्याय हक्कासाठी ते करणं गरजेचं आहे. कारण आज आपण ज्या परिस्थितीमधून गेले 50 दिवस तुम्ही सगळे जाताय, सणासुदीच्या काळापासून आपण सगळ्यांची अवस्था आम्ही जवळून बघतोय. आज आपल्याकडे कोण फार मोठे असे पैसेवाले नव्हे की आपलं 4-5 महिने कुटुंब चालू शकतं, याचा विचार कंपनीने देखील करणं गरजेचं आहे. त्यामुळे कंपनी अगदी बेदखलपणे ह्या विषयाला जर हाताळत असेल तर आपल्याला सुद्धा उपोषणासारखा सत्याग्रहाचा जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण जात आहे, त्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार मानतो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
की ज्या दिवशी कामगारांना काढली गेली त्या दिवशीच आमदार साहेबांसमवेत मी होतो. त्यावेळी देखील आमदार साहेबांनी जी भूमिका मांडली ह्या भागामध्ये की ह्या कामगार इथला स्थानिक आहे, ह्या कामगारांच्या पाठीमागे आम्ही ठामपणाने आहोत. पण कंपनीचा जो मुजूरपणा आहे तो एवढा आहे की त्यांना प्रशासनाला हाताशी धरून जे काही कामगारांची पिळवणूक चालले त्याच्या विरुद्ध आम्ही देखील उभे आहोत. आता विनोदजी झगडे देखील आलेले आहेत. हे सर्व करत असताना कंपनीनं कामगार आयुक्तांबरोबर मिटिंग झाली तेव्हा अबू शेठ आणि तुम्ही कंपनीचे मेंबर होतात, त्यावेळी देखील त्यांनी सांगितलं नाही की 30 तारखेपर्यंत आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व कामगार घेऊ. आणि ही भूमिका जेव्हा आपल्यासमोर येईल तेव्हा आपण उपोषण 4 तारखेचं स्थगिती दिली आणि आपण कामाला रुजू झालो. पण कामाला रुजू झाल्यानंतर अबू शेठनी सांगितल्याप्रमाणे की कामगाराला कामगार म्हणून न वागवता एक गुलामशाही किंवा ज्या पद्धतीनं इंग्लिशांनी ज्या भारतावर राज्य केलं त्या पद्धतीनं वागत होते. आणि मला माहिती आहे त्यांना हकलण्यासाठी देखील उपोषण आणि सत्याग्रहाचाच आपण उपयोग केला. आणि ह्या कंपनीला जर वटणीवर आणायचं असेल तर आपल्याला उपोषणाचा हत्यार आपल्याला बाहेर काढावं लागलंय. आपण प्रशासनाला आज देखील युनियनची लोक आली होती की 30 कामगारांना आज घेत आहेत, परंतु आज आमचे शेवटचा कामगार जोपर्यंत आतमध्ये जात नाही तोपर्यंत आपण हटायचं नाही, हा निर्धार आपण जर मनाशी घेतला तरच खऱ्या अर्थानं आपल्या कामगारांना न्याय मिळेल. या सर्व गोष्टी करत असताना कामगारांचे धोरण काय आहे, कामगारांना कसं वागवलं पाहिजे हे प्रशासनाला धरून जर एखादी आम्हाला हुकुमशाही पद्धतीनं जर कामगारांना जर ते वागवत असतील तर ह्यावेळी कंपनीला आम्हाला योग्य तो धडा उपोषणाच्या माध्यमातून द्यावा लागेल. मला एका गोष्टीची खंत वाटते की ही सर्व आपल्या गावातले ग्रामस्थ आहेत आणि ह्या ग्रामस्थांच्या विरोधात जेव्हा एखादा लेबर कॉन्ट्रॅक्टर दुसरे काम करतात त्यावेळी ती लांछनास्पद गोष्ट आहे की आपल्या लोकांवर अन्याय होतोय तेव्हा आपण कुठेतरी थांबलो पाहिजे. परंतु कंपनीच्या धोरण आहे की कामगारांचा एखादा लढा तोडण्यासाठी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला जेव्हा अपॉइंटमेंट करतात त्या कॉन्ट्रॅक्टरना देखील आव्हान आहे ह्या उपोषणाच्या माध्यमातून की तुम्ही देखील ह्या कामगारांसाठी घेण्यासाठी सहभागी व्हा, कारण की पैसा येतो जातो, परंतु कंपनीचा मुजोर जर आपल्यातलेच कामगार आणि आपल्यातलेच कॉन्ट्रॅक्टर तयार करून जर कंपनी चालवण्यात असेल तर वेळ आले तर कायदा देखील हातात घेण्याची वेळ आली तर आम्ही तो कायदा देखील कामगारांच्या बाजूनं हातात घेऊन आणि ते काम करू.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. आज आपल्या साफयीस्ट कंपनीने आपल्या सर्व कामगारांवरती अन्याय केला आहे. गेले अनेक वर्ष ही साफयीस्ट कंपनी इथल्या ग्रामस्थांना व कामगार वर्गांना संघर्ष करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण करते. इथल्या व्यवस्थापनाचा नेहमीच मनमानी कारभार चालतो. कायद्याला बाजूला ठेवून कामगारावरती अन्याय करायचा, ग्रामस्थांवरती अन्याय करायचा, आजूबाजूला परिसरामध्ये प्रदूषण करायचं, पाणी सोडायचं, अशा अनेक गोष्टी या कंपनीच्या व्यवस्थापनाने आपल्यावरती अन्याय केला आहे. आणि आता हे असते असते अति झालेलं आहे आणि अति तिथं माती, आणि ही आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण गेले अनेक वर्ष कंपनी स्थापन झाल्यापासून जवळजवळ 44 वर्ष झाली आणि गेल्या 20 ते 25 वर्ष आज कामगार कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतोय. ह्या MIDC मध्ये असं कुठंच कायदा नाही आहे की 25 वर्ष 20 वर्ष काम करायचं आणि त्यांना परमनंट करायचं नाही. मी सुद्धा एक कामगार आहे. गेल्या अनेक वर्ष मी सुद्धा JK फाईलमध्ये 35 वर्ष सर्व्हिस केली, पण साधारणतः 3 ते 4 वर्ष कॉन्ट्रॅक्टमध्ये कामगार राहिल्यानंतर आम्ही त्यांना परमनंट करण्याची प्रथा तिथे सुरू केली. आमची श्रमिक सेनेची युनियन होती. युनियन क्षेत्रामध्ये मी सुद्धा 10 वर्ष काम केलं, युनियनचा अध्यक्ष होतो. कामगारांचे कायदे काय आणि कंपनीचे कायदे काय हे मला सुद्धा जवळून माहिती आहे. परंतु इथल्या कामगारांवर खूप मोठा अन्याय झाला म्हणून मी आपल्या सर्वांना पाठिंबा देण्याकरता इथं आलोय. मोठा अन्याय झाला, कारण कामगारांनी अनेक वर्ष प्रयत्न केला, गोडीने बोला ही आपली कंपनी, आपला रोजगार आहे, आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, आपण कंपनीला सहकार्य करूया, कंपनी आपल्याला सहकार्य करेल. पण आजच्या घडीला कंपनीची भूमिका सामंजस्यपणाची नाही आहे.
सामंजस्यपणाची नाही आहे. आयुक्तांच्या समोर मिटिंग झाली, तिथे कागदावरती लेखी लिहून दिलं, तरी सुद्धा ते त्याची पर्वा करत नाहीत. म्हणजे कुठल्या कायद्याला तुम्हाला मागित नाही, अधिकाऱ्यांना तुम्हाला मागित नाहीत.